आणि अ, आहाराची योग्य वेळ काय? म्हणजे अ, सकाळ, दुपार, अ, संध्याकाळचं जेवण म्हणजे अ, ब्रेकफास्ट. मला आठवतंय आमच्या लहानपणी असं ब्रेकफास्ट वगैरे करण्याचं काही अ, प्रथाच नव्हती. डायरेक्टली आम्ही जेवणच करायचो. अ, तर हे अ, ब्रेकफास्ट करणं अ, योग्य आहे का? म्हणजे बरोबर आहे का? कारण असं म्हणतात की ब्रेकफास्ट is must, कारण आपण रात्रभर पूर्ण अ, काही खाल्लेलं नसतं, त्यामुळे ब्रेकफास्ट हे अतिशय आवश्यक अ, अ, म्हणजे अ, अन्न आहे. तर अ, ते किती गोष्ट आहे, पण हे किती योग्य आहे म्हणजे ब्रेकफास्ट करणं आणि नॉर्मल सकाळ म्हणजे दुपारच्या जेवणाची आणि रात्रीच्या जेवणाची निरोगी माणसासाठी आयडियल वेळ काय असली पाहिजे?
गोष्ट आहे. काय असावी? हो. अ, आता ह्याच्यामध्ये काय आहे की ह्याच्यात आपण पहिलं समजून घेतलं पाहिजे किंवा माहिती करून घेतली पाहिजे म्हणजे आहार किंवा जेवण केव्हा घेतलं पाहिजे.
हं.
पहिली गोष्ट म्हणजे तर सगळ्यात आयडियल टाइम म्हणजे तुम्हाला भूक लागलेली असली पाहिजे.
बरं.
हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि भूक लागलेली आहे पण अ, तुम्ही से श्रीचा शूचा कॉल आलेला आहे, तो अटेंड करत नाही आहात, तो होल्ड केलेला आहे, तर अशा वेळी सुद्धा भूक लागली असेल तरीही जेवायचं नाहीये. तर पहिल्यांदा स्व शरीराची ही स्वच्छता झाली पाहिजे, मग तुम्हाला भुकेचं सेन्सेशन आलेलं असलं पाहिजे आणि खाण्याची इच्छा निर्माण झालेली पाहिजे. तर ही आयडियल वेळ आहे जेवण करण्याची.
हं.
आता एक नियम जर आपण बनवला की सकाळी ब्रेकफास्ट केला पाहिजे, पण सकाळी जर एखाद्या म्हणजे काहींची प्रकृती असते की सकाळी त्यांना भूक लवकर लागत नाही किंवा रात्री खूप उशिरा जेवल्यामुळे सुद्धा त्यांना भूक नसते सकाळी, तर त्यांनी ब्रेकफास्ट नाही केला पाहिजे.
हं. बरं.
तर त्यांना जर जेव्हा भूक लागते तेव्हा त्यांनी जेवलं पाहिजे. हे आयडियल आहे.
हं.
लहान मुलं अगदी तसं करतातच बघ, की त्यांना भूक लागली ना तरच ते खातात.
बरोबर.
किंवा एखादं काही थोडं आजार यायचा असेल तरी ते पहिलं लंघन करतात, म्हणजे ते आधी खाणं बंद करतात की आपोआप त्यांच्या शरीरातले दोष डायजेस्ट होऊन जातात आणि त्यांना आजार नाही तर मग परत ते नॉर्मल जेवणावर येतात.
बरोबर.
तसं व्रत म्हणून ते भूक लागणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. की जसं आपण म्हणतो की इंडिकेटर आहे, पाणी पिण्यासाठी तहान हा इंडिकेटर आहे, तसं अन्न घेण्यासाठी भूक लागणं हा इंडिकेटर आहे.
हं.
तो असेल तर तुम्ही जेवण घ्यायला हरकत नाहीये.
हं. हं.
आता ही जी एक संकल्पना आलेली आहे की ब्रेकफास्ट राजासारखा घ्या वगैरे, तर हे थंड अतिथंड प्रदेश जे आहेत ना त्यातनं आलेली ही संकल्पना आहे.
हं, हं. हं.
अदरवाईज या महाराष्ट्रासारख्या आपल्या देशामध्ये की जिथे तिन्ही ऋतू म्हणजे साही ऋतू खरं व्यवस्थित डिमार्केशन करण्या इतके चांगले असतात, हवा आपल्याकडची चांगली असते, समशीतोष्ण आपण म्हणतो अशाही टाईपची असते, तर त्यामुळे आहार हा सकाळी तुमचं सगळं आपण दिनचर्येत म्हटलं तसं की सगळे प्रातर्विधी वगैरे सगळे झाले, त्याच्यानंतर जर तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही डेफिनेटली खाल्लं पाहिजे.
हं.
भूक नसेल लागली तर बारा वाजता आपल्याकडे जेव्हा सूर्य माथ्यावर येतो तर जसे सृष्टीत असतं तसं आपल्या शरीरात असतं.
हं. हं.
त्याच्यामुळे बारा वाजता आपला अग्नी पूर्ण ताकदीनं काम करत असतो. त्यामुळे त्या वेळेला पोटात अन्न राहील असलंच पाहिजे अशी व्यवस्था करून तुम्ही आहार घेतला पाहिजे. मग ज्यांना दहाला भूक लागते ते दहाला जेवू शकतात, ज्यांना अकराला भूक लागेल त्यांनी अकराला जेवू शकतात. पण मला भूकच उशिरा लागते तर त्याच्यासाठी काही व्यवस्था करून किंवा उपचार करून ते तुम्हाला एक नैसर्गिक स्थितीमध्ये आणावं लागतं. आणि ज्यांना आजपर्यंत समजा आता कळलंय की हे आयडियल आहे, पण मी माझ्या शरीराला दोन अडीच तीनला जेवायची सवय लावलेली आहे, तर मग त्यांना सुद्धा हळूहळू त्यांची भुकेचं टायमिंग हे अलीकडे आणता येतं. म्हणजे काय की मला अडीचला जेवायची सवय आहे, ठीक आहे, मी उद्यापासून प्रयत्नपूर्वक दोन वाजता मला जेवढी भूक असेल तेवढंच मी जेवेन, भले थोडी क्वांटिटी कमी जाईल. मग हळूहळू असं एक आठ पंधरा दिवस गेले की मग दीडला सवय लावायची जेवायची, दीडला जेवढी भूक असेल तेवढंच जेवायचं. असं करत करत हळूहळू प्रत्येक व्यक्तीला आपल्या भुकेचं टायमिंग ऍडजस्ट करता येतं. आणि मग आपण हे जे आयडियल कळलंय आता त्याप्रमाणे आपली दहा ते अकरा या वेळात भुकेची जेवणाची वेळ ठेवली तर ती आयडियल होते. संध्याकाळी सगळ्यात महत्वाचं असतं की अगेन तुम्हाला भूक लागलेली असली पाहिजे आणि मग त्यावेळेला तुम्ही रात्रीचं जेवण घेऊ शकता. आता जे अगदी दहा अकराला जेवतात त्यांना अगदी नॅचरली सहा साडेसहाला भूक लागते, तर त्यांनी तेव्हा जेवलं पाहिजे. पण कामाच्यामुळे वगैरे जर एक दीडला जेवत असतील तर त्यांनी आठ साडेआठला म्हणजे साधारण सात तासाचं अंतर ठेवून तुम्ही जेवलं तरी चालू शकतं. ह्याच्यामध्ये अगेन प्रकृतीचा थोडा विचार असतो की पित्त प्रकृतीचे लोक असतात किंवा ज्यांना पित्ताचा त्रास वारंवार होतो त्यांनी खूप वेळ पोट रिकामं ठेवणं योग्य नसतं. त्यामुळे मग त्यांनी तीन तीन तासांनी छोटे छोटे पोर्शन खाणं योग्य ठरतं. आणि मग त्याच्यात पण ते उष्ण नसतील जास्त किंवा खूप मसालेदार पदार्थ नसतील अशी त्यांनी काळजी घेतली पाहिजे. कफ प्रकृतीचे लोक आहेत तर त्यांनी तर फक्त सकाळी एकदा गरम पाणी, दहा साडेदहाला जेवण आणि संध्याकाळी सहा साडेसहाला जेवण एवढं जरी ठेवलं तरी ते उत्तम आरोग्यपूर्ण राहतात. वात प्रकृतीच्या लोकांचं मात्र थोडं चेंजिंग असतं, कधी त्यांना सकाळी भूक लागेल, कधी रात्री भूक लागेल, पण त्यातलं महत्वाचं तत्व जर लक्षात ठेवलं की भूक लागली की जेवायचं, तर त्यांची ही प्रकृती उत्तम राहू शकते.
बर, ही भूक लागलं की जेवायची कन्सेप्ट आली लक्षात, पण बरेच वेळेला असंही बोललं जातं की जेवणाच्या नियमित वेळा जर का पाळल्या रोजच्या तर प्रकृती चांगली राहते. कारण सपोज एखाद्या माणसाला आज बारा वाजता जेवायची भूक लागली, उद्या एक वाजता लागली, परवा परत साडेबारा, असं जर का चेंजिंग चेंजिंग टाइम रोज वेगळं वेगळं असेल तर त्याच्याने प्रकृतीवरती परिणाम होऊ शकतो का? म्हणजे
त्यांनी भूक लागल्यावर जर जेवत असेल ना तर प्रकृतीवर विपरीत परिणाम होणार नाही. कारण म्हटलं जसं की वातप्रकृतीच्या लोकांनाही वेगवेगळ्या वेळेला भूक लागू शकते, तर त्यांनी तेव्हा जेवलं पाहिजे. पण एखादा अन्नपदार्थ बघितला की खावंसं वाटतंय, ती भूक नाहीये.
हा, तो प्रज्ञापराध आहे. म्हणजे तुम्हाला शरीराच्या बुद्धीने सांगितलेलं असतं की ही जेवणाची वेळ नाही, पण पदार्थ आवडला म्हणून आपण खातो.
हां, हां.
तर भूक ही कळते, म्हणजे की भूक लागल्यावर मी म्हटलं तसं की ही लक्षणं असतात ना, भुकेचं सेन्सेशन होतं, खाण्याची इच्छा होते, त्याच्याबरोबर शी शू होऊन गेलेली असते आणि अंग हलकेपणा जाणवत असतो, ते खरं भुकेचं लक्षण आहे.
हं. हं.
तर त्यावेळेला जेवण घेतलं पाहिजे.
बरं. बरं.
त्यामुळे ती अशी वेगवेगळ्या वेळेला लागत नाही. फक्त माझं टाइमटेबल जर चुकीचं असेल आणि मला ते योग्य प्रकारात आणायचं असेल तर आपण म्हटलं तसं क्रमाने आणायचं आणि मग ती तुमची सेट होते.
हां. हां. हां.
मग त्याच्यावर बरोबर तुमचं आरोग्य व्यवस्थित टिकतं.
बरं. हं.
त्यामुळे जर काही तुम्हाला एलिमेंट्स नसतील, काही तक्रारी नसतील, तर जे काही तुमचं रुटीन आहे ते चांगलं जर आहे असं समजायचं आणि ते कंटिन्यू ठेवायचं.
हं. हं.
त्यातली फक्त ही वेळ महत्वाची आपण माहिती करून घेतली, ती लक्षात ठेवायची की भूक लागलेली असली पाहिजे आणि जेव्हा सूर्य माथ्यावर येत असतो बारा वाजता, त्याच्या आधी ऍटलिस्ट एक तासभर तरी आपल्या पोटात अन्न गेलेलं असलं पाहिजे.
बरोबर.
पण काय होतं, सूर्य माथ्यावर येण्याची वेळ पेक्षा उठल्यानंतर ती येणारी वेळ ही पुढे मागे होते ना, म्हणजे जसं हिवाळ्यामध्ये रात्र मोठी असते तर उठल्यानंतर काही वेळातच सूर्य माथ्यावर आलेला वाटतो आणि उन्हाळ्यात अगदी सकाळी सहा वाजल्यापासून कडक ऊन जाणवत असतं.
हं. हं, हं. बरोबर. बरोबर.
तर म्हणून ती मी स्पेसिफिक म्हटलं की <laughs> भुकेच्या वेळेला खाणं महत्वाचं.
त्याप्रमाणे. बरं, बरोबर.